शरद पवार गट राष्ट्रवादी पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालंय. या चिन्हाचं रायगडावर लोकार्पण करण्यात आलं. त्याबद्दल कुरुंदवाडमध्ये कार्यकर्त्यांनी साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. तुतारी घेतलेल्या माणसाला पुष्पहार घालून पेढा भरवून सत्कार करण्यात आला. शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचं लोकार्पण आज रायगडावर झालं. त्याबद्दल कुरुंदवाड नगरपालिका चौकात शिरोळ तालुका आणि कुरुंदवाड शहर पदाधिकाऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. गेली 6 दशकं महाराष्ट्राच्या राजकारणातील जाणता राजा म्हणून शरद पवार यांच्याकडे पाहिलं जातं. पक्षातील काहींनी गद्दारी करून पक्ष आणि चिन्ह काढून घेतलं असलं तरी नव्या दिमतीनं पुन्हा नवा पक्ष आणि नवं चिन्ह घेऊन जनतेपुढं जात आहे, असं शिरोळ तालुका विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष बबलू पवार म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल आणि शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अत्यंत चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं काम करू आणि निश्चित रूपाने राज्यात सत्ता आणू. आज हातानं तुतारी घेऊन, एका हातानं मशाल घेऊन या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आणि आम्हाला परिवर्तन घडवायचं आहे. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी या ठिकाणी आम्ही विनंती करतो आणि हे चिन्ह तुतारीचं मिळालेलं आहे त्याचं आम्ही स्वागत करतो.
शहराध्यक्ष तानाजी आलासे, रमेश भुजुगडे, रामचंद्र मोहिते यांनी मनोगत व्यक्त केली. चौकात साखर पेढे वाटून आनंद साजरा केला. यावेळी RR Patil, Sikandar Sarwan, Anil Chavan, Asif Ghori, Annappa Awale उपस्थित होते.